ओके, आता मला मान आणि खांदा दुखतो ना? उठून बस, उठून बस. एक मांडी घाला इकडे थोडं. बरं, एक मला सांगा, आले कोण तुम्ही?
वडणे तुम्हाला.
ओके, तर त्रास काय होतो ते सांगा.
माझा आहे ना त्रास आहे ना, इकडे गायचा गायचा वैशाली.
हां हां
तर आपल्याला कधी कधी ना असं वर गेलं का इकडं कडकड
आपली वर कशी
हां, पण हात पूर्ण दुखतो ना तुमचा?
कडकड होत. हा, पूर्ण दुखतं.
आणि मान पण दुखतो इकडे?
मान, ही मान आणि
हां,
3 दिवस.
इकडं.
हात वरती करा. ओके, तर मग आता ही जे खांदा आणि मान आणि हात दुखतो, डॉक्टर तुम्हाला काय सांगितलं?
डॉक्टरनं मग मला मी सांगितलं तेच जेवायचं जेवायचं.
हां, म्हणजे MRI केला तुम्ही?
हम्म.
हां, मग MRI केल्यानंतर डॉक्टरने काय सांगितलं मग?
आडं गायला जायला लावलं.
MRI आल्यानंतर डॉक्टर याच्यात काय फॉल्ट काय सांगितलं का नाही?
नाही, फक्त तिकडे जायला लावलं, ऑपरेशन करायला.
हां, ऑपरेशन करायला लावलं असं.
ऑपरेशन.
पण मग आता तुम्हाला जो खांदा किंवा हात दुखतोय तर त्याचं कारण काय आहे की जो झटका बसला तो जो मानेमध्ये बसला, मानेमध्ये बसल्यामुळे ती कार्टिलेज टेअर झालं, परत ब्लड सर्क्युलेशन शोल्डरला, एल्बोला, हाताला होत नाही, म्हणून ही नाजूक त्या बाई, म्हणून मानेपासून हात दुखतोय.
हम्म. हा.
पण तुम्ही शोल्डरचं जरी MR operation केलं असतं तर आजार तसंच राहिलं असतं.
हा. हा का?
पण प्रॉब्लेम तुमचा मानेमध्ये, जेव्हा इथली डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा हे डेव्हलप होईल. पण ही तुम्ही किती ट्रीटमेंट खांद्याची घेतली तर उपयोगच होणार नाही, सगळी ट्रीटमेंट चुकीची झाली जाते.
असं. हा का?
समजलं? आता याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात ओके होईल.
तुम्ही घ्या मग.
या खांद्यावर आता याला नियम आहे, या खांद्यावर झोपायचं नाही, हाताला झटका द्यायचा. हाताला झटका द्यायचा का? मानेला झटका द्यायचा का?
हा, रग लागली, रग लागली.
हा, मग त्याच्यात ते वाढवा होत आहे.
हा का?
त्याला 3 दिवसात मी रिझल्ट देतो. दोन दोन उशा घेणं, तक्क्या घेणं बंद करा, या खांद्यावर झोपणं बंद करा, उठताना बसून हात खाली टेकवणं बंद करा. समजलं? तुमचं मानेचा MRI करायचं होतं, केला खांद्याचा MRI, कसं काय फरक पडला?
हा.
फालतू झोपा, हात खाली, दोन्ही हात पाठ करा, तो पण हात खाली. हे पण नाजूक झोपली इकडे ओके.
हा. ओके.
तुम्ही खांद्यावर, उजव्या खांद्यावर अजून जास्त झोपता, त्याचे नाव वाढवा होते.
हा. दुखले.
इकडे मान करा, रिलॅक्स. पाय वर उठा हळू, चला पाय इकडे तो उठा हळू, पाय इकडे सरळ डोके इकडे पाय.
काय करू? असं उठून बसा. असंच बसा.
मांडी घालू का?
हां, कुठं दुखतंय सांगा. वरती हात करा. करा करा. कुठं दुखतंय आता? कमी झालं काय? तसंच आहे.
फिलिंग.
ठीक. दोन्हीकडे करा. 180. तिकडे पण सर करा. हां, मान आणि उजवा शोल्डर झालं. हे इकडे.
थोडं गरम लागा ना. ताट बस.
हां,
पहिले एक लेडीज
पहिले बनवत झालं काय झालं? औषध देतो ना, ते काय कधी?
झटके मारताय का?
ठीक. आज नंतर काय करायचं?
हा. पॉवर बस.
कालच
मी विचारलं
ना हा.
ना.
बसा.
काय म्हणता?
काही नाही, पास तुमचं काय चाललंय?
हे काय रिटायरमेंट लाईफ आता.
रिटायरमेंट. दादा काय करता?
दादा जॉबला लागला नाशिकला.
हा का? आणि हा.
आधी पुण्यात होता. 2-4 वर्ष, आता आला नाशिक.
मी पुण्यातच आहे.
दिली
तिथं म्हणजे पुण्यातच लग्न केलं.
हा,
हा ना.
इकडे जॉब.
हा ना, बरं झालं चालतं.
3 दिवसांनी केलं नाही तर
घ्यायचं एकदा घ्यायचं का ते?
ते खाना तुला खातो
याला आपण ते
कमी झालं ना, पॉवर कमी वाटते ना. हो.
झाले.
विचार केला नव्हता. एवढं लागलं बाकीची बाकी काय झालं काय असं.
त्या दिवशी कोणी नव्हतं म्हणून तिथं तुम्ही
हो.
छान काय फरक तिथपर्यंत.
सांग आपण शेवट करू आपलं. और बस. संध्याकाळचं.
तुम्ही पहिले दिवस आहे म्हणून पेशंट लागतोय एवढं. तुम्ही काय विचार.